तर hello guys, welcome back to another vlog. तुमचं स्वागत आहे तुमच्या मिनी ब्लॉगमध्ये. तर गुड मॉर्निंग, जय शिव छत्रपती महाराज की जय, जय श्रीराम, जय एकविरा. तर आज आपण चाललोय मित्रांसोबत बदलापूरला आणि तुम्ही बघाल पुढे काय काय होतंय, फुल धमाल आहे आणि भेटूया आपण पुढे. तर काय काय होतं बघूया.
तर गाईज, तर हॅलो गाईज, तर आपण इकडे पण आता निघलो. आता मित्रांसोबत झालो पार्टी करायला बदलापूरला, दहीगावच्या इकडे. मस्त आहे की आपल्या गावचा रोड आहे, इथं काही विषयच नाही. तर निघालो मस्त आहे की. मग मागे घेतला भाव्याला, बघा आता भाव्याला घेतलं. त्यानंतर निघालो डायरेक्ट इथून. डायरेक्ट आम्ही पोचतो डायरेक्ट नदीवर. मधला काय शूटच नाही घेतला, कारण की गाडी चालू होतं कंटिन्यू. तर डायरेक्ट इथं पोचलो. इथं मग सगळे मित्र दिसतील कोण कोण होते आपल्यासोबत. त्यानंतर इथं सगळे साफसूफ होतं करायला घेतलं, कारण की थोडी घाण होती, साईडला गेली. आणि मग इथं चूल बांधलेली होती, ती चूल सगळे विषय करून घेतला, विषय खोल पृथ्वी गोल. तर आणि त्यानंतर आम्ही गेलो कौल धुवायला. कौल बिल मस्तपैकी धुवून घेतला सतीशनी. मस्त सतीश कौल धुतो तोपर्यंत बोललो आपण चिकन धुवून घेऊया. मग गेलो मग चिकन धुवायला. मग चिकन धुवायला गेलो तर बघा चिकन विकन आपलं सगळं धुवून झालं. त्यानंतर लगेच बोलतो मॅरिनेट करून घेऊ, मग तळून घ्यायला लागेल. म्हटलं त्यावेळेला पहिले गेलो आम्ही, पहिले पेटवली चूल. चूल पेटवायला गेलो तर फक्त फाटी नव्हती, मग फाटी गेलो आणायला, फाटी आणली.
तर काय आता आपण टाकतोय मीठ बघा.
आणि हळद.
मॅगी मसाला आहे, मॅगी मसाला येतो. हळद टाकायची असते पण हळद नाही आणली आपण. बस झालं, चल कर मिक्स. तर काही आता आपण घेतले चिकनला मस्त मसाला टाकून सगळं. हे बघा इथे मसाले पाकडे पडले तर दिसत असेल. त्यापैकी याच्या शूटिंग घेत नाही, कारण की इथं झाले भूक लागले बघा आम्हाला. तर बघा इथे तर आता मी मस्त की तेल टाकून याला गरम करतोय. आमची पण काय स्टाईल वेगळी आहे, तुम्हाला वाटत असेल काय म्हणतोय. आम्ही मस्त भरपूर तेल टाकलंय, आग पण मस्त पेटलेली आहे आपली. तर आपण घेऊया आता तळायला.
काय नाही, बसतोय की इकडे भाई आमचा तेल भरतोय. तो बोलतो मला पण दाखव, बोलतो कसं तेल भरतो मी. भाई विषय खोल पृथ्वी गोल ना, हा आमचा 90 आहे. त्यानंतर इथे मी जरा दादा माझे तो गेला फाटा विजवायला, पण नंतर मी
गेला ना मग भाई इकडे सगळ्या चड्ड्या फिरत होतं. ते ना बोललो चड्ड्या घाला, नाही तर इथे कोणी आलं तर तुम्हाला बघून लाजतील काही. ते नंतर आम्हाला काही फरक नाही पडत नाही. ही विषय असा झाला. त्यानंतर मग आम्ही गेलो पुढं. त्यानंतर तुम्ही बघू
पुढं. तरी बोलतो मी फाटा विजवतो बोलतो, तो उडो होता, बांबू होता.
इकडे मग आमचा सतीश भाई काहीतरी बोलत होता पुरं. मग त्यात तुम्ही का आता जरा मी थांबताव, भेटा पुरं.
नमस्कार मित्रांनो, आपण आलो दहा गावे इथे. हे बघा, इथं फार्म हाऊस आहे. सर्व मित्र आम्ही एकदम पद्धतशीर चिकन पार्टी करत आहोत इथे आता.
वाहतं नदी, डोंगर, पाणी, हवा, शुद्ध वातावरण व शुद्ध जेवण.
वर्ष टाका, वर्ष टाक.
चिकन तळण्याचं काम मोठं काम आहे.
अरे, त्यांच्या वरती नको टाकू.
अवघड काम आहे.
एरिया तो वरती टाक.
हे बघा. थोड्या वेळामध्ये चिकन तळून होतील. सगळे मित्र आम्ही खायला बसू लगेच. मित्रांनी आपल्यासाठी चटका पटाका, चिप्स, वेपर्स, पंजाबी तडका आहे, सगळं खाण्यासाठी आणलं आपल्यासाठी. हा बघा तायडे फुल.
मग बाईंनी मी घेतला इथं चिकन शिजलेलं करायला, तर ताटली बिटल्या काही नव्हत्या. ते मग आम्ही घेतला दुसरा कौल, त्याला धुतला. दोन कौल आणलेली अशी, त्याला धुतला आणि त्याच्यावर करलं पीस. तर माझ्या हाताला लागत होतं पक्का चटकं. तर बघा.
हे बघा, थंडगार पाणी, हिरवं निसर्ग, निसर्गात रमलेले माझे प्रेमी मित्र. हा बघा ऋषी.
मग गेलो पवाला. मग पवाला तो म्हणतं ऋषी इकडं बघ, बघला ऋषी मा मिनी बघला इकडं. तो म्हणतं बच्ची की दिल में कच्ची करण ना मेरे पॉम पॉम. तर गेलो पुढे.
सगळे पोहायला चाललाय.
मी इकडं त्या साईडला अंगोल्यानं भाव्या होता, ते दोघं तिकडं बसलेली.
ऋषी,
असं वाटत होतं नवरा ना बायको बसले मस्त की इकडं आल्या नदीवर.
ऋषी, स्माईल, स्माईल दाखव. हा,
बघता तर ही आमची पोराच आहेत. आयला त्यांना मग एक्याने मरली तिशी सूर.
हे बघा भावाची चड्डी, आंघोळ्या.
तुम्ही बघा पुरं कशी सूर मरली एक्याने. नाही एक बसले मस्त तिथं पीस करत. हे बघा इथं बसल्यानी. मग ईशा मरली बाईनी सूर आंघोल्या बाईनी. नाही मग गेला भाव्या मागच्या. भाव्या यो भाव्या होता. भाव्याला काही नाही, पूर्ण पार झाला. भाव्या थकला मधीन. मग भाव्याला आमच्या जवळ. भाव्या म्हणतो नको, म्हणतो रात दमाला होतं तिच्या. मग आम्ही आता आपण झालो पोहून बिवून मस्त झालंय. अवतार बघू शकता, चष्मा काढून पण. हे बघा, इथे सगळी आपली पब्लिक आहे. सगळं आपलं उचलं, सगळं साफसूफ केलं आम्ही इथलं. गाडणं ठेवली. इथे तायडे दिसतं का वन साईड. आणि इथे भाव्या बाय उडे पुढे. हां, चलो आता आपण निघूया डायरेक्ट आणि डायरेक्ट घरी जायला भेटू.
हे बोल ना तू. हे बोल ना.
आपला मास्टर ते बोलते. हा, सगळे यांनी सगळे स्वच्छ करून घेतले बघा यांनी. आपण सगळे निघालोय. आपल्या मागे पब्लिक आपली दिसत असेल तर सगळ्यांनी सगळं घेतलंय साफसूफ करून. तर आता आपण आपल्या गाड्या येतोय, गाड्या पुढे लावलेत, चावी. तर भेटूया पुढे.
मग तो आम्ही गाडीत होतो, सगळे मस्ती मस्ती करत सगळ्यांना सोडलं. आम्ही तिघा जण होतो, भाई एकटाच होता गाडीवर. तो बोलतो मी धुमचाले बोलतोय, माझ्या धुमचालची बाईक आहे. मग बोललो जरा गाणं त्यासाठी, भाईला राग नको यायला. बोललो धूम चाले धूम चाले धूम. भाई विषयच खोल पृथ्वी गोल. बाईला आली रग, बाईनी बाई काही थांबायला रेडीच नव्हता.
आता आपण थांबलो चहा प्यायला.
बाईला बोलतो तुझी व्हिडिओ घेता बाई भाषा बोलतोय बघ कसा बाई. मागे ताडे त्याला कोण होतं मागे, माझ्या मनात नव्हतं माहिती जास्ती. पुरं भेटलो मग गेलो चहा प्यायला. चहा प्यायला गेलो, मारा चहा नाही इथं जेलो ना बघता तर यावेळी घेतले इथं चहा. मग चहा मी त्यांना बोललो मी चहा ना पित, मी कॉफी पितो. ते नंतर भाई तुझ्यासाठी काही बी ना. मग त्यावेळी दिलं मला कॉफी घेऊन. कॉफी आपली गाडी कशी दिसते तर.
आपण महाराजा चहा प्यायला आलोय.
यावेळी मला
एक कॉफी आणि दोन चाय.
तुमच्या कोणा चहा असतो.
बघ काय कॉफी कसं वाटलं?
काय?
कसं वाटलं टेस्ट सांग.
मस्त आहे, मस्त.
मग तू जेवर तुलाच. मग तेवढ्या तिथे दोघा जण आलं. ते नंतर नको बाई तू विषय करशील तर रास मोठा. मग सोरला विषय न जेलो मग घरा. मग घरात आता तुम्हाला काय दाखवलं नाही. मग घरा गेलो तर मग काही विषयच नाही, झोपलो जाऊन. मग लाईक शेअर सबस्क्राईब करा, भावाला पुरं न्या. तर विषयच गोल पृथ्वी गोल. बाय बाय पॉम.